अरे कवर टाक रे वरी नेऊन हे पोरा, जरासं धुवून निघते आणि टाकणे नेऊन नुसतं मळलं ते. उचल बरं एकट्याला उचल ते, ये इकडे मग आंघोळ करून घे. किती कचरा हे झालं ते कवर. कालच म्हणलं होतं रात्री नेऊन टाकलं असतं काल तर.
तर पाणी आपल्या गेटच्या अंदर आहे आई. असाच राहत पाऊस झाला दिवसभर तर. चांगलाच पाऊस सुरू आहे ना बा. मग तुम्ही छत्री काऊन नाही घेऊन गेले होते?
तो निळा माणूस आहे. तो नाही माणूस आहे.
बरोबर शा शेवटचा श्रावण सोमवार.
आता मोहनले सांगायचं होतं.
आता तो मोहन इकडे बसला आहे, काय म्हणत होता आता?
कुठं बसला आता?
सांगेल तो बुवा हा गा एक बुवा आलता ना घरी म्हातारा तो.
काही म्हणे का मग?
त्याला चांगलं उघडायचं नाही म्हणलं.
हा,
काही म्हणलं नाही, सांगून द्या म्हणे येऊन गेलो म्हणून.
कोणत्या सायकलवाल्याला?
मी म्हणलं ते उघडायचं नाही म्हणलं आता.
त्याच्या घराकडे
एकटाच धरणं एकटाच ते उचलून काम नाही धरला. असं जमा करा नाही उचलून खांद्यावर.
वरून लागू का?
आंघोळ कर मग, नाही धरायची गरज नाही.
वरच नाही यायचं का?
जातो.
लोकांची अंग खराब करतो मजा जातो नाही तो आणून असं उलट करून टाक.
तो मोबाईल जरा फोटो
हम्म. पोचला तो.
हो तुला जेवण आहे वर जा. बस इथं. पूर्ण उलट करून टाक. नाही पडत जाती का बसा. पूर्ण खराब झाला ओढ ओढ कचरा लागला सगळा त्याला. काय बोलून राहिला समजून बी नाही राहिलं रे.
हाय हाय राधे राधे.
पप्पा काय म्हणून राहिला?
अनन्या हाय अनन्या. काय म्हणतो पाऊस तुमच्याकडे?
Hi Akola Akola Maharashtra. Good morning, good morning. Radhe Radhe. Super carry. काय म्हणतो पाऊस तुमच्याकडे? Hi super carry. Hello all. Manisha Shinde hello all. Hi Manisha, good morning. Radhe Radhe. आमच्याकडे जोरदार पाऊस सुरू आहे. आज शेवटचा श्रावण सोमवार. सगळ्यांना श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. Hello Sumedh, hello, good morning. Radhe Radhe. चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. पाहू शकता पावसाचा जोर वाढतच आहे. भरपूर मुसळधार पाऊस पडत आहे. ह्या श्रावण महिन्यामधला पहिला पाऊस आहे हा एकदम.
माझं काय आहे,
हा माझा आता राहू द्या, नंतर आता हे वर नेऊन टाकू.
माझं आहे काय, हॉटेलचे कपडे बी काढायला लागतात ना.
आ थांबा आली. पावसाचा जोर वाढलाच. फेस दिखाव. फेसला काय करता? पाऊस पाहणं कसं सुरू आहे तो. हाय. ह्या वर्षीचा पावसाळ्यामधला पहिला पाऊस एकदम जोरदार पाऊस पडत आहे. अजून दोन तीन तास जर पाऊस राहिला तर आमच्या गेटच्या अंदर पाऊस पाणी येतं. सेड हाय कार्तिकी चोरडे. हाय कार्तिकी, कशी आहेस? काय म्हणतो पाऊस वगैरे तुमच्या इकडं? Good morning. Radhe Radhe. मस्त वाटत आहे पावसाळ्याचं वातावरण. चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी लाईक सबस्क्राईब नक्की करा. बाबा पाणी बाबा बाबा पाणी शर्ट घाला ना जी बाबा, थंडी नाही लागू राहिली का? शर्ट घालून घ्या, थंडी लागते.
कोण आहे राजवीर आहे का?
राजवीर आहे. राजवीर पावसाळ्यामध्ये मी धम गाडी चालवते. काय काय हो, चहा करायचा का?
ना, लय जोरात चालू आहे. पूर्ण फिरायला ना, लय पाऊस चालू आहे सकाळी.
आज जाऊ नका ऑफिसला, घरीच राहा. आज सुट्टी.
एवढ्या पावसात कुठं जाणं हे चालले ना.
ते कावडवाल्या लोकांचं तर पाऊस बापा किती असेल ते कावड घेऊन आले असतील.
काय काय सांग.
आले असतील काही काही लोकांच्या उशिरा कावड येतात ना राजेश्वरामध्ये. पाहू शकता आमच्याकडे मस्त पाऊस सुरू आहे अकोला महाराष्ट्र येथे.
शर्ट घाला ना, घाला एक शर्ट आहे तिथं त्या आले अटकवलेला.
पहिले नाश्ता करतो.
मग करा नाश्ता, शर्ट घालून घ्या आधी.
नाश्ता करायचा, उपवास आहे जी, पहिले उपवास आहे.
शर्ट घाला आधी, मग करा
शेंगदाणे बोलतो.
हा.
नाश्ता. हे याले अटकवलेलं ते जरासं पावसाने फाटलेलं घालून घ्या, बाहेरून घालायची गरज नाही.
चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. पाहू शकता मस्त पाऊस सुरू आहे.
पैसा पैसे दिले ना.
काही काय
अरे त्या याच्यात घाल फ्रीजवर. फ्रीजवर मी ठेवली तुम्ही कोण घेतली काय?
अरे कोई तो मुझे बात करो. हाय अनन्या, कुठून बोलत आहेस तू? चॅनलवर नवीन अस जे कोण नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तसा या श्रावण महिन्यामध्ये काही पाऊस पडला नव्हता, रिमझिम रिमझिम पाऊस येत होता आणि चालला जायचा. आज शेवटचा श्रावण सोमवार आणि पाऊसही खूप मस्त येत आहे. पावसाची गरज तर असतेच म्हणा प्रत्येकाला. गरमीही खूप होत होती. शेतकऱ्यांसाठी पाणी खूप आवश्यक आहे आणि आपल्यासाठीही जे सिटीमध्ये शहरामध्ये लोक राहतात त्यांनाही पिण्याचं पाण्याचाही प्रॉब्लेम नाही होत. जेव्हा शेतकरी राजा सुखी राहील तर आपण सुखी. हा ना, कोई बात नाही कर रहा है. कोणीच काही बोलत नाही, कोणी नाही, फक्त लाईव्ह येतात, कमेंट करतात, हाय, ज्यांना वाटलं हाय वगैरे, हाय हॅलो कमेंट करतात आणि सगळे चालले जातात. प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये व्यस्त आहे. मनीषा शिंदे, काय म्हणते मनीषा, कुठून बोलत आहात तुम्ही?
चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करसाल चॅनलला. अनन्या आणि मनीषा, तुमच्याकडे आहे का पाऊस? झाला का चहा पाणी वगैरे दोघींचाही? Entertainment video said hi hi hello Radhe Radhe. Shravan सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. झाला का चहा पाणी तुमचं? काय म्हणतो पाऊस तुमच्याकडे? सकाळीच आम्ही महादेवाची पूजा करून घेतली होती. पाहू शकता आता मस्त. कुठून आहात तुम्ही? मी अकोला, महाराष्ट्र, अकोला येथून आहे. तुम्ही कुठून आहात? एंटरटेनमेंट व्हिडिओ. महादेवाची पूजाही झाली होती आणि लवकर सगळं आवरलं होतं, कारण की आज श्रावण सोमवार असल्यामुळे मुलांना शाळेला सुट्टी होती. त्यामुळे सकाळची एवढी काही घाई नव्हती. आरामात सगळे पूजा वगैरे सगळे कामं झालेले आहेत. आणि नंतर काय साडेनऊ वाजल्यापासून पाऊसच सुरू झाला. इंटरनेट मुंबई. ओके, चॅनलवर नवीन जर असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मुंबईला आहे का? मुंबईला तर पाऊस सुरूच असणार म्हणा. Okay, thank you so much. Video पाहत जा, शेअर करा, कमेंट करत जा, सबस्क्राईब करा. हो, खूप आहे. हो, आता अकोला इथे पाऊस नव्हता म्हणा, पण आज सकाळपासून खूप चांगला पाऊस पडत आहे. पाऊस तर हवाच होता म्हणा. आमच्या एरियामध्ये पाऊस आला, दोन तीन तास पाऊस असं झाले की लगेच आमच्या गेटच्या अंदर पाऊस येतो. घरामध्ये पाऊस यायची तिथे बरेच लोकांचे त्यांची घरं खाली आहेत, म्हणजे जास्त म्हणजे उंचावर उंच नाही आहे, तर त्यांच्या याच्यामध्ये घरात पाणी चाललं जातं. या लवकर लवकर लाईव्हवर कमेंट करा. यूट्यूब फॅमिलीला माझी मनापासून रिक्वेस्ट आहे की त्यांनी सबस नवीन असेल तर सबस्क्राईब करत जा. पावसामुळे ऑफिसला गेले नाही. ओके, आमच्या इकडे तेच कंडिशन आहे. लेकरांना शाळेला सुट्टी होती श्रावण सोमवार शेवटचा असल्यामुळे. पाणी देऊ का तुम्हाला?
हा
पाहू शकता, खूप जोरात पाऊस आणि खूप मस्त वातावरण वाटत आहे. पाहू शकता पावसाचा आवाज, पाऊस, वातावरण एकदम मस्त झालेलं आहे. एवढा चांगला पाऊस असेल तर कुठे फिरायला जायची काहीच गरज आहे. हिल स्टेशन वगैरे आपल्या घरीच आनंद घेता येतो. चला बाय, राधे राधे सगळ्यांना.